आपल्या हक्काचं जैप न्यूज, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे विशेष घडामोडीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
मी Dattabhau Waghamare, जैप प्रतिनिधी. आज आम्ही सातारा येथे प्रतापसिंह हायस्कूल येथे आलेलो आहोत. ज्या हायस्कूलमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण घेतले, त्या शिक्षण घेतलेल्या शाळेमध्ये आपण अधिक माहिती जाणून घेण्याकरिता येथे आलेलो आहोत.
सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या नावाने शिक्षक दिन साजरा होतो. या पद्धतीनं या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने 7 नोव्हेंबर हा विद्यार्थी दिवस साजरा व्हावा यासाठी सर्व पातळीवरती आपल्यासारखे कार्यकर्ते हे प्रयत्न करत आहेत. खरं तर आज ज्या मातीमध्ये आपण उभं राहिलेलो आहोत याच मातीमधून बाबासाहेब आंबेडकरांनी खरं तर ज्ञानाच्या विद्वत्तेच्या अवकाशामध्ये उंच भरारी घेतली असं मी मगाशीच म्हटलेलं आहे. त्या मातीला आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी वंदन करतो, अभिवादन करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना जय भीम करतो, थांबतो.
या ठिकाणी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा 67वा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त आम्ही सोलापूर जिल्ह्यातून माळशिरस तालुक्यातून या ठिकाणी आलेलो आहोत. तर बाबासाहेब आंबेडकरांचा जो शालेय प्रवेश झाला आहे, ज्या शाळेत, ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्यातील पहिली अक्षरं शिकली, त्या प्रतापसिंह हायस्कूलमध्ये आता आम्ही आहोत. तर या ठिकाणी विद्यार्थी प्रवेश दिनाचे प्रवर्तक अरुण जावळे सर यांनी आम्हाला शाळेबद्दलची अधिकृत माहिती दिली. जी माहिती आम्हाला नव्हती ती माहिती आज उपलब्ध झाली. तर बांधवांनो, आपण काही गोष्टीमध्ये गांभीर्यानं विचारपूर्वक असं काही माहिती गोळा केली पाहिजे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत ज्या ज्या ठिकाणी घटना घडल्या, प्रसंग घडले, त्या अनेक गोष्टी आपल्यापासून आता आपण विसरून जात आहोत किंवा आपण नजरेआड करत आहोत. हे झालं नाही पाहिजे. हा ठेवा जतन राहिला पाहिजे, ही स्मृती जतन राहिली पाहिजे म्हणून आपण प्रयत्न केला पाहिजे. आपण आपला पैसा, वेळ, आपल्या आयुष्यातील काही कमाई या गोष्टीसाठी दिली पाहिजे. शासनावर जास्त विसंबून राहून चालणार नाही, कारण शासनाने आपण जसं पाहिलं की बौद्ध धर्माच्या आपल्या काही लेणे आहेत, आपले काही ठेवा आहेत, ते या ठिकाणी अतिक्रमित झालेले आहेत. त्याच्यावर सुद्धा आपण काम केलं पाहिजे. तर या वास्तूबद्दल सुद्धा आपल्याला एक आदर आहे आणि वस्तू राहिली पाहिजे, यासाठी आपण प्रत्येकाने होईल ते केलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय संविधान.
जो 7 नोव्हेंबर बाबासाहेब आंबेडकरांचा शाळा प्रवेश दिन आहे, त्या प्रवेश दिनाचे प्रवर्तक लढवई नेते अरुणजी जावळे सर यांच्याकडून आम्हाला या ठिकाणी बाबासाहेबांच्या शाळा प्रवेशा संदर्भानं विद्यार्थी दिनानिमित्तानं जी जी माहिती मिळाली, ती अतिशय माहिती त्यांनी जे काय आम्हाला माहिती होतं, परंतु आमच्या ज्ञानामध्ये त्यांना भेटल्यानंतर खूप मोठ्या आमच्या ज्ञानामध्ये भर पडलेली आहे. या ऐतिहासिक शहरामध्ये आल्यानंतर खूप मोठा आनंद मनाला या ठिकाणी वाटतोय. बहुजन पालक छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं आणि त्यांच्या पावनभूमीमध्ये आपण या ठिकाणी आम्ही आहोत आणि या ठिकाणचा जो ठेवा आहे, ज्या या प्रतापसिंह हायस्कूलमध्ये बाबासाहेबांचा 7 नोव्हेंबर 1900 रोजी पहिला दिवस प्रवेश दिवस झाला, तो विद्यार्थी दिवस साजरा व्हावा म्हणून अरुणजी जावळे सर यांनी जे प्रयत्न केलेले आहेत आणि यापुढे त्यांचं असं म्हणणं आहे की देशपातळीवरती हा विद्यार्थी दिवस साजरा होण्यासाठी सर्वच आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारे संघटना असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्यासोबत आहोत. मी एक Republican Party of India Athawale पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांना शब्द देतो की या पुढच्या काळामध्ये रिपब्लिकन पक्ष आपल्या लढ्यामध्ये 100% आणि प्रामाणिकपणाने तुमच्यासोबत राहील. या लढ्यामध्ये जे जे तुम्हाला सहकार्य आमच्याकडून अपेक्षा असेल, आम्ही महाराष्ट्राचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे साहेब, देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर रामदास आठवले साहेब यांच्या माध्यमातून आम्ही आपल्याला नक्कीच आश्वासित करतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि या निमित्तानं इथं उपस्थित राहत असताना आमच्या आंबेडकरी चळवळीतील आमच्या रिपब्लिकन पक्षाचे सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी आठवले साहेबांचं काही थोड्या वेळामध्ये आगमन होणार आहे. आठवले साहेब सुद्धा या प्रतापसिंह हायस्कूलला भेट देणार आहेत आणि ही भेट देत असताना मी रिपब्लिकन पक्षाच्या सदस्य वर्धापन दिनानिमित्त आपणा सर्वांना, सातारावासियांना सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं, माळशिरस तालुक्याच्या वतीनं अंतःकरणातून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.
आज सातारा येथे Republican Party of India Athawale गटाचा 67वा वर्धापन दिन आम्ही साजरा करण्यासाठी आलो होतो. उत्तर तालुक्याच्या वतीनं आज प्रतापसिंह हायस्कूल सातारा या ठिकाणी भेट दिली व या शाळेची पाहणी केली. पाहणी करत असताना या शाळेची परिस्थिती बघितली, अतिशय निंदनीय झालेली आहे. तरी येथील प्रशासन, सातारा येथील प्रशासन जाणीवपूर्वक या शाळेकडे दुर्लक्ष करत असून रिपब्लिकन पक्षाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ सर्वे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या शाळेची एक वेगळी ओळख महाराष्ट्रात कशी निर्माण करता येईल यासाठी आम्ही साहेबांना व आठवले साहेब इथे येतील, शाळेची पाहणी करतील व शाळेला नवचैतन्य देण्याची भूमिका आठवले साहेब घेतील हे आशा बाळगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.